नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी Sagar Wahulkar Aniket multi services या आपल्या चॅनलवर स्वागत करत आहेत. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शासनाच्या मार्फत लाडक्या बहिणीसाठी एक GR निर्गमित केलेला आहे आणि त्या GRमध्ये लाडक्या बहिणीसाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. तरी चला आपण त्या GRमध्ये काय आहे दिलेलं आहे ते बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत आपण बघू शकता. 29 ऑक्टोबर 2025 म्हणजेच आजच्याच तारखेला हा शासन निर्णय निर्मित झालेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय दिलेलं आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. आपण बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकाकरिता सन 2025-26 आर्थिक वर्षात मागणी क्रमांक दिलेला आहे. सामाजिक सुरक्षा व कल्याण समाज कल्याण 789 अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना अनुसूचित जाती घटक कार्यक्रमांतर्गत योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाय्यक अनुदाने या शीर्षकाखाली रुपये 3960 कोटी इतका नियत मंजूर करण्यात आलेला आहे. तरी सर्व लाडक्या बहिणी विचारत होते की ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार आहे, ऑक्टोबरचा कधी हप्ता येणार आहे. या संदर्भात अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तरी आपण बघू शकता, रोजी 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकाने सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी लेखा शीर्षकाखाली 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली 410.30 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणाली वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा लाडक्या बहिणीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये ऑक्टोबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. ही अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची न्यूज समोर येत आहे. तरी अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या अनिकेत मल्टी सर्व्हिसेस या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अरे बाप.